मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितलं की शिवाजी कारखाना बंद करून चालणार नाही, शेतकरी आता प्रचंड दबावाखाली आहेत आणि ऊस पिकं आता उभी आहेत, हा कारखाना बंद होऊ मी देणार नाही असा साहेबांचा शब्द होता. आणि त्यांचं आश्वासन सांगितलं, साहेबांना वस्तुस्थिती सांगितली काय कशी काय, तर त्यांनी सांगितलं की जे कोण काय अडचण असेल ते दोन नेत्यांची नावं दिली, ते त्यांची फोनवरती बोलतील. आणि मग वस्तू झाल्यानंतर मी सांगितलं की गोपाळराव पाटील साहेबांनी ॲग्रीमेंट करून एकोणचाळीस वर्षाचा जो कारखाना दिला आहे तो बेकायदेशीर असतो, करार होऊ शकत नाही एकोणचाळीस वर्षाचा, ते साहेबांनी पण मान्य केलं. आणि त्याबद्दल मी पत्र दिलं, केंद्रीय मंत्री महोदयांशी पण बोलणं झालं. आणि त्यानंतर दुसरं जे माजी आमदार राजेश पाटील एन सी पीचे आहेत, त्यांची के डी सीला सत्ता आहे, ते डायरेक्टर आहेत आणि के डी सीने लोन दिलं, तर त्यांचं म्हणणं मग हे नाटक का, म्हणजे लोकांसमोर नाटक काय आहे? उद्या के डी सीने जर एन सी डीचं कर्ज ते के डी सी भरणं योग्य आहे, कामगारांची देणी आहेत ज्या करारमध्ये केले ते देणं देणं योग्य आहे, ते देणं दिलेलं नाही, तर मग सर्व लोकांना ॲग्रीमेंट हेनेच केले आहेत, सत्ता यांचीच आहे की के डी सीला देणेकर हेच बनतात, मग कामगार बांधवांना आपण त्रास का देतो आणि मग त्या चालकाला पण का त्रास होतो, हे वस्तुस्थिती आपल्याला सर्व जर सांगितलं. आणि त्यानंतर वस्तुस्थिती कळल्यानंतर साहेबांनी एकदम क्विक ॲक्शन घेतली आणि उद्या मतदारसंघात गेल्यानंतर काही गोष्टी मला संध्याकाळी घडतील. आणि कारखाना शंभर टक्के चालू केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, कारण आमचा शेतकरी बांधव असं तिसऱ्यांदा घडलं.
चालू होईल कारखाना परत विश्वास आहे?
ह्यापूर्वी दोन वेळा कारखाना बंद होता आणि तो प्रामाणिकपणे चालू केला. तिसऱ्यांदा घडत असताना मी साहेबांना सांगितलं की आपण तिसऱ्यांदा मला मला मदत करा साहेब, कारण याच्यामध्ये खूप राजकीय नाटकं आहेत, तर त्यामुळे वेगळं वळण लागेल. आणि आम्हाला सर्व शेतकरी बांधव सर्व पक्षी असतील आणि शेतकरी बांधवांना कुठल्या पक्षाच्या मतलब नाही, त्यांनी राबून जो शेत ऊस पीक उभे केलेत त्यांना न्याय देणं गरजेचं आहे. आणि आता ते जर बंद पडला तर पुन्हा मशिनरी काम नाही करणार म्हणून सांगितल्यानंतर साहेबांनी पूर्ण जे सहकार्याची भूमिकेत राहिले तर मला सर्व मा मार्गदर्शन केले, त्यामुळे कारखाना शंभर टक्के या दोन दिवसात चालू करायचाच आहे.